नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून.
वासनात परप्रांतीयांचा मुक्या प्राण्यांवर अत्याचार, पोलिसांकडून गुन्हा दाखल. एका परप्रांतीय इसमाने दोन मुक्या प्राण्यांवर अनैसर्गिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना महाड तालुक्यात घडली असून या वासनेची व विकृत मनोवृत्तीची परिसीमा गाठणाऱ्या या घटनेने तालुक्यात मात्र एकच खळबळ उडाली आहे. याबाबत महाड MIDC पोलिसांनी केलेल्या कारवाईत संतोष प्रकाश राजवंशी, वय वर्ष 23, मूळ राहणार जिल्हा नेवासा, राज्य बिहार, सध्या राहणार टेमघर महाड या परप्रांतीय आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. महेंद्र शंकर इंदुलकर, राहणार टेमघर महाड यांच्या गोठ्यातील दोन पाळीव प्राण्यांवर या आरोपीने अत्याचार केला असल्याची माहिती पोलिसांकडून प्राप्त झाली असून आरोपीवर भादवी कलम 377 सह प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम 1960चे कलम 11 अ व 11 ब यानुसार गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा अधिक तपास MIDC police ठाणेमार्फत सुरू आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.